काही नाती शब्दांनी नाही, तर अनुभवांनी जपावी लागतात. स्वतःवर विश्वास ठेव, जग आपोआप विश्वास ठेवेल. मन दुखावणं सोपं असतं, पण ते भरून काढणं फार कठीण. जीवनातले खरे सुख हे पैशात नाही, माणुसकीत दडलंय. सत्य तात्पुरतं त्रास देतं, पण कायमचं वाचवतं. स्वप्न पाहणाऱ्यांची नाही, तर ती पूर्ण करणाऱ्यांची ओळख होते. दुसऱ्यांसाठी झुकणं म्हणजेच कमीपणा नसतो, तो असतो आपला मोठेपणा. कधीच कोणी आपलंसं होत नाही. वेळ आल्यावर प्रत्येकजण परकाच होतो. खरं प्रेम कुणी दूर गेल्यावर नव्हे, तर जवळ असतानाही जाणवतं. माणूस मोठा की लहान हे त्याच्या वागण्यावरून ठरतं. दुःख वाटल्याने कमी होतं आणि सुख वाटल्याने वाढतं. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. जगण्याचं खूप काही शिकलो, पण जगावं कसं हे अजूनही शिकलो. शब्द नाही, वागणं बोलतं आणि तेच मनात घर करतं. काही वेळा हार मानणं म्हणजेच शांततेची जाणीव असते. सांगणं सोपं असतं, पण समजून घेणं कठीण. हसणं हे दुःख लपवण्याचं सर्वोत्तम हत्यार आहे. वास्तविक आयुष्यात परीक्षेचा पेपर आधी येतो आणि शिकवणी नंतर. तुझं वागणंच ठरवतं लोक तुला किती लक्षात ठेवतील. जग खूप मोठं आहे, पण मन माणसाचं अजूनही छोटं आहे. जगातलं सर्वात मोठं शस्त्र माफ करणे आणि विसरून जाणे. प्रेमात हरवलेलं मन पुन्हा मिळणं कठीण असतं. आयुष्यात काही नाती न कळत जपावी लागतात, कारण त्याचं मोल शब्दात व्यक्त होत नाही. यश तेच जे संकटातून उभं राहतं. आपल्याला समजणारे कमी असतात, विचार करणारे जास्त. स्वतःशी प्रामाणिक राहिला तर जगाशी भांडावं लागत नाही. मनातले प्रश्न उत्तरांपेक्षा खोल असतात. दिवस मोठा नाही लागत, आठवणीच खूप मोठ्या होतात. माणूस उंच नाही असतो, त्याचा विचार मोठा असतो. माफी मागणं कमकुवतपणाचं नाही, तर मोठेपणाचं लक्षण आहे. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते सत्यात आणण्यासाठी झगडणं हेच खऱ्या स्वप्नांचं सार असतं. माणसाने वेळेची किंमत केली पाहिजे, कारण वेळ माणसाची नाही करत. कधी कधी आपल्याला नकार मिळतो, कारण आयुष्य आपल्यासाठी होकार शोधत असतं. मनाने सोडलं की काहीच उरत नाही.
अश्रू डोळ्यात असतात, पण दुःख मनात लपलेलं असतं. नात्यांना शब्दांची गरज नसते, फक्त एक हृदय लागतो समजून घेणारा. कधी कधी शांतता ही सर्वात मोठी किंमत असते. आपल्याला समजणारे लोक फार कमी भेटतात आणि तेच खरं नातं असतं. यश हे एकट्यानं येत नाही, ते संघर्ष, संयम आणि सच्चेपणानं मिळतं. जीवनात किती मिळवलं याला किंमत नाही, किती दिलं याला असते.